प्रभावी विचारांची लेखणी, अनमोल ज्याची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी. लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. फक्त दीड दिवसाची शाळा शिकून फक्त दीड दिवसाची शाळा शिकून अण्णाभाऊ साठे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात ने नेऊन शिकून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात नेणारे साहित्य सम्राट, साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी आधी वंदन करते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. राज करतात. लो लोक हे शब्द उच्चारतात. आपल्या समोर ज्यांचे चित्र रेखाटते ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू अठरा ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी झाला, पण तरीही आज ते आप साहित्यातून आपल्या सोबतच आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, साहित्यातून उंचावली ज्यांनी उपक्षेतांची मान, साहित्यातून उंचावली ज्यांनी उपक्षेतांची मान, त्या अण्णाभाऊंनी त्या अण्णाभाऊ साठेंनी मिळवला रशियातही सन्मान. धन्यवाद.
होते. तिला आमंत्रित करते, तिने दोन शब्द बोलावे.
आहे. आज मी आपल्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे होते व त्यांच्या आईचे नाव वालूबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
बोलावे.
नाव आहे भावना योगेश बागडे. आज आज मी आपल्या थोर सैनिकांनी सैनिकांनी लोकमान्य टिळक यांच्याशी चार शब्द बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन साली झाला. यांचे वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई. लोकमान्य
आहे. आज मी आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्या यांच्याविषयी बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक हे स एक समाजसुधारक व लेखक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी जबरदस्त घोषणा केली. त्यांची पुण्यतिथी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोज रोजी झाली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रिद्धी आहे. आज मी लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळक हे भारताचे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई टिळक होते. त्यांचा त्यांचा जन्म सोळाशे तेवीस इतके म्हणून मी दोन शब्द.
पूजा कोल्हे येणार आहे का कोणी मुलांपैकी?
मित्रांनो, माझे नाव पूजा आहे. आज एक ऑगस्ट लोक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. त्यांचा जन्म एक ऑगस्ट लो एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लेखक व कादंबरीकार होते. त्यां लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक लेखक व
बोला.
वेदना वाचा फोडली. गरिबांचा होता तो आवाज, त्यांच्या लेखणीत होती ती गाज. शोषितासाठी लढला खरा अण्णाभाऊ साठे चमकता तारा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
माझे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व माझे मित्रमैत्रिणींनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. मी त्या मी तुम्हाला त्यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. अण्णाभाऊ जेव्हा लिहायला लागले, दुःख आतून फुलायला लागले. अण्णाभाऊ जेव्हा लिहायला लागले, दुःख आतून फुलायला लागले. तळहाताच्या रेषावर नाही, तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. तळहाताच्या रेषावर नाही, तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे अव होते. त्यांना अण्णा या नावाने ओळखले जायचे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे झाला. त्यांचं दिले ज्यांनी अभिमानाचं स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचं स्थान, साहित्य व लोककलेतून दिला अभि समाजाचा पुनर्निर्माण. साहित्य व लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव कोंडाबाई साठे व जयवंता साठे होते. त्यांच्या मुलांची नावे मधुकर, शांता व शकुंतला असे होते. साहित्यातून ज्यांनी उंचावली उपेक्षकाची मान, साहित्यातून ज्यांनी उंचावली उपेक्षकाची मान, अशा या अण्णाभाऊ साठेंनी मिळवला रशियातही सन्मान. अशा या अण्णाभाऊ साठेंनी मिळवला रशियातही सन्मान. ते लेखक व साहित्यिक होते. त्यांनी अनेक कथा व कादंबऱ्या लिहिल्या. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू केली. अशा या थोर महापुरुषांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला.
एकोणसत्तर रोजी झाला. शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. एवढे बोलून मी माझे दोन
अभिमानाचे स्थान समाजात जगण्यासाठी ज्यांनी दिले अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सेजल कैलास जाधव आहे. सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली, तसेच लोकशाहीर म्हणून नाव लौकिक झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
आज मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे हीच माझी नम्र विनंती. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे लहानपणापासून खूप हुशार, निडर आणि कष्टाळू होते. त्यांना अन्यायाविरुद्ध खूप चीड होती. त्यांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू करून लोकांना राष्ट्रभक्ती जागवली.
त्यावर झेप झप्पर झप्पर नाही तरी स्वप्नाची आशा कमी. अण्णाभाऊचा प्रत्येक श्वास देतो गरिबांना जगण्याचा प्रकाश. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूजा आहे. आज मी आपल्यासमोर थोर समाज सुधारक अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे थोर समाज सुधारक, लेखक व क्रांतिकारी होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील रत्नागिरी वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. ते खूप गरिबीत वाढले. लहानपणी ते फक्त दीड दिवस शाळेत गेले, पण त्यांनी आपले आयुष्य अनुभवातून शिकून आपल्या शब्दातून समाजाच्या पुढे वास्तव्य मांडले. त्यांनी न शिकता पस्तीस कादंबऱ्या, पोवाडे, लावणी व कथा लिहिल्या. अशा या थोर समाजसुधारक मी कोटी कोटी प्रणाम करते आणि शेवटी एवढे बोलू इच्छिते की साहित्य तुमचे वाचता अंगावर शहारे काटा, मागणे एवढेच मागते की आम्ही चालावा तुमच्याच वाटा. धन्यवाद.
अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मैत्री मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल अर्जुन जाधव. सर्वप्रथम सर्वांना अण्णाभाऊ साठे यां यांची जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
शान महाराष्ट्राची शान, बहुजनाची आन, साहित्याची मान, अण्णाभाऊची लेखणी आहे जगात देखणी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि इथे उपस्थित माझे मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आरती जाधव. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते.
त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांच्या जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकताही न शिकताही त्यांनी प्र साहित्य क्षेत्रात प्रचंड क्राम कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून लौकिक झाले. रशियात जाऊन रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाजवणारे ते पहिले भारतीय होते. धन्यवाद.
दुःख आतून फुलायला लागले. तळ हाताच्या रेषेवर नाही, तळ हाताच्या भेगावर भविष्य लिहू लागले. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली सांगली जिल्ह्यात वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई होते. त्यां त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकता त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाले. रशियात जाऊन त्यांचे पवाडे गाणारे ते पहिले भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांच्या फकीरा या लावणीला राज्य सरकारकडून पुरस्कार मिळाला. मुंबई लावणी गावावर राहिली या खूप खूप पुरस्कार मिळाले. एवढे त्यांचा मृत्यू एकोणावीस जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. एवढे बोलून माझे दोन शब्द.
गरिबांचा होता तो आवाज, त्याच्या लेखणीत होती गाज. शोषितासाठी लढला खरा, अण्णाभाऊ साठे चमकता तारा. सर्व सर्व मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तुकाराम भाऊराव साठे हे अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे मा एक मराठी समाज सुधारक होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वा वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे असे होते. ते फक्त दीड दिवस शाळा शाळा शिकून एवढे मोठे शाहीर झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
हे एक थोर समाजसुधारक, लोकमान्य समाजसुधारक, लोककवी व लेखक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगावी झाला. यांचा पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे आहे. वालुबाई व वडिलांचे नाव भाऊराव असे होते. अण्णाभाऊ साठे यांचे शिक्षण फारसे झाले नव्हते, तरी त्यांनी अनेक तरी त्यांनी अनेक उत्कृष्ट कादंबरीकार कथाचे लेखन केले. त्यांनी पोवाडे व कादंबरीकार हे केले.
अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती. शासनाकरत्यास पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडोत एक होता. अण्णाभाऊ साठेचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळ वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राचे थोर साहित्य, समाजसुधारक आणि लोकनेते होते. अण्णाभाऊ साठे हे शाळा शिकलेले नाही, केवळ दीड दिवस ते शाळेत गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते आपले गुरु मानायचे. जग बदल घालून घाव सांगून गेले माझे भीमराव, असे अण्णाभाऊ साठे म्हणायचे. त्यांचे निधन अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी झाले, पण ते आजही जनतेच्या हृदयात जिवंत आहे. धन्यवाद.
अण्णाभाऊचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. अण्णाभाऊचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. भल्या भल्यास घाम फुटणारी तिला धार होती. भल्या भल्यास घाम फुटणारी धा- तिला धार होती. शासनाकरताच पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडोत एक होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडोत एक होता. अण्णाभाऊचे अण्णाभाऊचे जन्म सुधारक आणि लोकनेते होते. अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठ्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. सांगली जिल्ह्यातील वाटे वा- वाळवा तालुक्यातील वाटेगावी या गावी झाला. अण्णाभाऊ साठे हे शाळा शिकलेले नव्हते, केवळ ते दीड दिवस शाळेत गेलेले होते. साहेब- साहेबांना आपले गुरु मानायचे. जग बदलले घालून गाव सांगून गेले माझे भीमराव, असे अण्णाभाऊ म्हणायचे. अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी झाले. आज पण ते आजही जनतेच्या हृदयात जिवंत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
साठे यांच्याविषयी बोलणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील, पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचे वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई असे होते. अण्णाभाऊ साठे हे शाळा शिकलेले नव्हते. केवळ दीड दिवसातच त्यांना शाळा सोडून दिली. त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावे लागले. संयुक्त महाराष्ट्र चळवळी तसेच चळ नोंदवला.
नाव तेजल शैलेंद्र जाधव. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावी ही अशी माझी नम्र विनंती. गुलाबाच्या फुलाला असतात काटे, गुलाबाच्या फुलाला असतात काटे.
माझ्या राजांचे नाव अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ज एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील वाळव्या तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे तर आईचे नाव वाळू वाळूबाई साठे असे होते. अण्णाभाऊ साठे यांनी अण्णा यांनी केली. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव कोंडाबाई साठे तर दुसऱ्या पत्नीचे नाव जयवंतबाई साठे असे होते. अण्णाभाऊ साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपले गुरु मानायचे. जाता जाता एवढेच बोलेल, गुलाबाचे गुलाबाचे फुल गुलाबाचं फूल असतं कळी काय कामाची, गुलाबाचं फुल असता कळी काय कामाची. जे अण्णाभाऊ साठे यांची इज्जत करत नाही त्यांची त्यांचं जीवन नाही ते काय कामाची.
साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा या तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांचे वडिलांचे नाव भाऊराव साठे तर आईचे नाव वालुबाई असे होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता नाही आले. न शिकताही त्यांनी फकीरा, माकडाची चाळ, वैजयंती अशा अनेक कादंबऱ्या लिहिल्या. त्या ते थोर व्यक्ती होते. दीड दिवस शाळा शिकले. मृत्यू अठरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी झाला.